Typical Archuu मध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आपली लग्नाची तयारी झाली, लग्न झालं. लग्नावरून आम्ही नवरी 12 वाजता, रात्री 4 वाजता घेऊन आलो. घरी आल्यानंतर आम्ही सगळेजण 11-12 वाजता उठलो होतो सकाळी. त्यामुळे आमचा सकाळचा चहा 12 वाजता झालेला आहे आज. अजून काही झोपलेले आहे. घरात पसारा बघा, नवीन कपडे बघा, चालूच आहे आवरसावर. हे मला 2 दिवस पुरवणार आहे आता सगळ्यांचे कपडे वगैरे. कपडे इतके नवे पडलेले आहेत, त्यामुळे रोजचे थोडे थोडे धुत आहोत. अशा प्रकारे माझे 2 दिवस गेले आहेत आणि नंतर आपला डेली रुटीन, टिफिन टाईम, चहा टाईम चालू झालेला आहे. नवरी काढून देण्यात वेळ गेलेला आहे, त्यामुळे बाकीचं सगळं शूट नाही करता आलं मला, कारण सगळ्यांचीच थंडी वाढल्यामुळे सगळ्यांच्या तब्येती थोड्या ढासळल्या आहेत. कोणाला सर्दी, खोकला वगैरे वगैरे चालूच आहे घरामध्ये. दादूला पण सर्दी झालेली आहे, पोरींला पण सर्दी झालेली आहे. आज त्या शाळेत गेलेल्या आहे. आज त्यांचा म्हणजे हप्त्यातील दुसरा दिवस, पण त्यांच्यासाठी आज पहिला दिवस होता. अशा प्रकारे आमचं लग्न पार पडलं. आम्ही घरी आलो आणि आपल्या डेली रुटीनला चालू झाली आहे. आजपासून माझे ब्लॉग रेग्युलर पडत जातील. रेग्युलर मी काय करते तुम्हाला दाखवत जाईल. अशा प्रकारे मी आज पण लेटच उठली होती 8:30ला, त्यामुळे थोडं घाई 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 जेवढं शूट करता आलं तेवढं मी केलेलं आहे. आज मुलींच्या डब्यांसाठी थोड्या वालाच्या शेंगा दिलेल्या आहेत. भाजीपाला उद्या आणायचाच आहे. तुम्हाला मी दाखवेल आमच्या सायखेडचा बाजार कसा असतो. वालाच्या शेंगा, चपात्या, अशा प्रकारे मी मुलींचा डब्बा भरत आहे. डब्बा रेडी करते घाईघाईत. सासूबाईंची तब्येत थोडी ढासळली आहे, त्यामुळे सगळेच थोडे आजारी आहे घरामध्ये. सगळंच नाही मला शूट करता येत. घाईघाईत त्यांना मी 4 पोळ्या करून देत आहे, कारण त्यांना 9:15 ते 9:30 घराच्या बाहेर पडायचं आहे. त्यामुळे मी त्यांच्या वाट्याच्या आधी पोळ्या करून घेत आहे. आमचं दिवसभर चालूच असतं, त्यामुळे मग घरातले अस्ताव्यस्त तुम्हाला मी दाखवलंच. किती पण आवरा, दादू माझं जसं तसं करूनच टाकतो. त्यामुळे मी आवरलं ना आवरलं ते घर सारखंच दिसतं. तर काय करणार, पोरांचं घर ते चालूच असतं. आणि लग्न पण खूप छान पद्धतीने पार पडलं, तुम्हाला मी दाखवलंच आहे. आणि काही काही शूट करायला गेली होती, पण ते शक्य झालं नाही, कारण लहान मुलं असल्यामुळे फोन त्यांना पण द्यायला लागत होता आणि नंदेच्या घरी होते, त्यामुळे थोडी जबाबदारी पण होती. अशा प्रकारे मी लग्नाचं कार्यक्रम पार पाडला आहे, फुल एन्जॉय केलेला आहे. आणि आता आपलं नेहमीप्रमाणे डब्बे, मुलं, शिक्षण वगैरे चालूच राहणार आहे. बाकी मजेत. मी पण 2 दिवस तब्येत माझी बिघडलीच होती, घसा वगैरे बसला होता, तेलकट वगैरे खाण्यात आलं होतं, पण आता कवर झालेली आहे. आता नेहमी ब्लॉग टाकत जाईल. प्लीज काही चुकलं वगैरे असेल किंवा माझे ब्लॉग पडले नसतील तर मला माफ करा.
एवढंच मी सांगू इच्छिते. आणि आमचे फोटो कसे शूट केले, कशा काय, तुम्ही मला सांगा. आणि हो, नवीन कपडे मी सगळे असे वगैरे घड्या वगैरे घालून मी कपाटात ठेवलेले आहे. मी तुम्हाला ते दाखवेलच पुढच्या ब्लॉगमध्ये, मी कपाटात कशा प्रकारे ॲडजस्ट केले आहे, कारण कपडे भरपूर झालेले आहेत लग्नामुळे, जागासुद्धा ठेवायला राहिली नाही आहेत, तरी पण मी ॲडजस्ट केले आहेत. तुम्हाला मी ते दाखवतेच पुढच्या ब्लॉगमध्ये. ह्या पोरींपुरत्या 4 पोळ्या झालेल्या आहेत त्यांना. आता दुसरी मुलगी शिवण्या आली, तिला मी चहा देते, तिचं पटकन आवरून काढून देते मुलींना. मग माझं नेहमीप्रमाणे घर आवरायचेच आहे, कपडे धुवायचेच आहे, हेच चालू राहणार आहेत. घरात 2 दिवसापासून खूप पसारा आहे, हे बघा अजून पण कपडे पडतायच पडतायत. हिचं टाईम टेबल भरत होती, टाईम झालेला आहे, तिला बोलती मी आवर आवर, चालूच आहे पसारा. बघा दादू शांत झोपलेला आहे, मला रात्रभर झोपून दिलं नाही, त्याला खूप सर्दी झालेली आहे. कपडे पडतायत. चला तर मित्रांनो, आज मला पूर्ण कपडेच धुवायचे आहे, त्यामुळे बाय बाय मित्रांनो. तुम्हाला कसं वाटतंय नेहमीप्रमाणे मला सांगा. मी बाकीचं तर आवरलं आहे, भांडी वगैरे घरं झाडलेली आहेत, दादूच्या गाड्या आहेच खाली, ते बघा. बाकीचं मी आवरतीये, पण दादूच्या गाड्यामध्ये मध्ये येत आहे, बॉल येत आहेत. अशा प्रकारे मी चालू आहे तयारी. हे बघा इथंसुद्धा छोट्या छोट्या गाड्या, गाय वगैरे पडलेली आहे त्यांची खेळण्यातली. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या.